दरम्यान फडणवीसांची तुलना औरंगजेबाशी करणं चुकीचंच, उपमुख्यमंत्री शिंदेंनी Congress ला ठणकावलं. तर सरकार औरंगजेबाच्या कृतीसारखं वागतंय, Nana Patole ंकडून सपकाळांच्या भूमिकेचं समर्थन. सरकारच्या भूमिकेचं सरकार औरंगजेबाच्या कृतीसारखं वागतंय असं Nana Patole ंनी म्हटलंय. एकेकाळी त्यांनी Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या भूमिकेचं समर्थन केलंय.
तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत, क्रूर प्रशासक म्हणून. काय आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता. औरंगजेबाने औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला, डोळे काढले, जीभ छाटली. एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीभ चाटली का, डोळे काढले का, चामडी सोलली, काय सोललंय? आणि या औरंग्याची तुलना क्रूर म्हणून, प्रशासक म्हणून यांच्याशी करताय.
आमच्या प्रदेशाध्यक्षांनी आपली भूमिका मांडलेली आहे की हे सरकार औरंगजेबाच्या कृतीसारखं वागते आहे, असं भूमिका आमच्या प्रदेशाध्यक्षांनी मांडलेली आहे. आता हे सरकार समजा औरंगजेबाच्या कृतीसारखं वागत नसेल तर यांना लागायला कशाला पाहिजे मिरची?